हाय नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आलो आहे पाली इथे बल्लाळेश्वर गणपती.
मंदिरी आज गणपतीला लायला आलो आहे.
सुंदर अशी सकाळ झालेली आहे. तर श्रुतिकाला म्हटलं की तू आता चहा बनव. सकाळचे सात वाजलेत आणि आता आपण बनवतो आहे चहा. तर बघू शकता, तर अशी आहे आपली रूम जिथं आपण आलो आहे, ए सी रूम. आणि तुम्हाला बाहेरचं थोडंसं व्ह्यू दाखवतो. हा बॅक साईडचा व्ह्यू आहे. तर मंडळी सकाळचे सात वाजलेत, अतिशय छान रम्य असं वातावरण आहे आणि आता आमची आंघोळी झालेत. तर या ठिकाणी बघू शकता श्रुतिका चहा बनवते आणि सारंगी पण आवरलेली आहे. तर श्रुतिका पण आवरलेली आहे, मनू पण आवरला आहे. बघू सारंगी हाय का सगळ्यांना. त्याचबरोबर मी सुद्धा आवरलो. आणि एक गोष्ट छान झालेली, बाहेर चहा प्यायच्याऐवजी आम्ही आपल्या रूममध्ये चहा पितोय. तर मंडळी आता आम्ही नेमकं मेन गोष्ट विसरलो आहे, ते म्हणजे चहाची गाळणी. तर आपण गाळणी आणू आणि आपली रूम इथं घे आहे का नाही सारंग. इथं बघू शकता श्रुतिका आणि सारंगी विंडोमधून आम्हाला बघतायत. तर आता आम्ही चाललो गाळणी आणायला. येतो आम्ही गाळणीला काय म्हणलं हाच नाही. हां तर चला आपण जाऊया. हां हां माहिती आहे. तर इथं म्हणून वॉकिंग करतोय आणि तिथं आपली कार लागली. मस्त सनराईज बघ की सनराईजवरती. तर त्या ठिकाणी आपली कार लागलेली आहे. हा इथं आपली कार कुठे आहे? आपली कार कुठे आहे? नाही आपली कार कुठे पिल्लो बघ बरं. हम्म असं खेळतोय. आणि खरं तर आहे ना, आमचं इथं येण्याचं सार्थक केव्हा झालं, कारण की लेकरं आरामात झोपले आणि आले आणि ते एन्जॉय करतायत. नाही तर कसं झालं, ते रडले असताना खूप त्रास झाला असता. आम्ही थांबलो आहे भक्तनिवास एकमध्ये. दरवेळेस आम्ही भक भक्तनिवास दोनमध्ये थांबतो, पण तिथं रूम सगळे फुल होते. तर लकीली आम्हाला भक्तनिवास एकमध्ये रूम भेटलेली आहे. इथं बघू शकता भक्तनिवास एक. तर ही आहे आपली रूम नंबर एक. चल, गरमागरम चहा. बाहेर चहाऐवजी आपण घरातच चहा बनवला आहे रूम. तर मंडळी, आम्हाला सकाळी लवकर उठायचं होतं, परंतु काय ट्रॅव्हलिंग करून मी पण खूप थकलो होतो आणि सकाळी हां उठलो लवकर, परंतु थोडंसं योगा वगैरे केला, एक्सरसाइज केलं आणि मग सगळ्यांना उठवलं, श्रुतिकाला, सारंग सारंगीला. तर खूप छान आणि फ्रेश असं मॉर्निंग आहे. तर चला आपण सगळे मिळून चहा पिऊया सगळे. तर मंडळी, तुम्ही बघताय आपण असंच चहा पितो बाहेर हॉटेलमध्ये म्हणा किंवा कुठेही, परंतु आजचा जो क्षण आहे अतिशय सुंदर रम्य सकाळ आहे आणि त्याचबरोबर आपण आपल्या रूममध्ये आहोत आणि आपण पितोय चहा. या सगळेजण चहा प्यायला, चहासोबत बिस्किट. आपण निघूया दर्शनाला.
ना झालं
हां, आता आपण मागच्या वर्षी आलो होतो ना, मागच्या वर्षी साईडला आहे का नाही, मागच्या वर्षी आलो होतो आपण.
तरी
इथं भक्तनिवास दोन आहे, जिथं आपण दर दरवेळेस आलं की इथं राहायचं, पण काल रात्री आपल्याला भेटलं नाही रूम. हां चल, तर आता आपण आलो आहे गणपती मंदिरजवळ. तर हे सभागृह आहे, कुठलेही छोटे मोठे कार्यक्रम असतील तर. आणि तिथं आहे बल्लाळेश्वर मंदिर. हो, कसं मोठं डोंगर आहे बघ म्हणून. म्हणून वर बघितलं का डोंगर? आज मंकी आलेच नाही की. <laughs> हम्म.
मम्मी मम्मी खेळतंय बघायचंय.
तर सारंगला पण बघायचं काय ते मम्मी दाखवते ते. तर लास्ट टाइम बघितलं होतं आम्ही इथं असं मंकी वगैरे होते, पण ह्यावेळेस नाहीच आहे. चला, तर आम्ही आलो आहे बल्लाळेश्वरला. गर्दी नाही या, पण पटकन आपलं आता दर्शन होईल. तर चला आपण जाऊया, दर्शन घेऊया.
ते
तो इथं नाही तिकडे आहे.
पाण्याच्या खाली असतो ना.
आपण प्रदक्षिणा मारूया. हम्म, चलो. हम्म.
नाही या.
श्री स्वामी समर्थ. हम्म. मानो
इथून जवळ दिसत. हो आले.
तुला ये म्हटल्यानंतर तुम्ही ते हाक मारलं की आलं.
हे बोराचं वास येतं, बोराचं झाड आहे का इथं कुठं? हो इकडे आले, हो इकडे आले, हो हो या कॉर्नरला आले.
होनकर भोजनालय,
हे रस्त्यावर पडू नका.
इथे येऊन जेवा कधीतरी आपण. श्रुतिका म्हणते आपण पण पोहे करूया, पण आता आपल्याला लेट होईल.
कुठेतरी रस्त्यात करू
हां, कुठेतरी रस्त्यात आपण नक्कीच करूया मस्त हवेशीर.
मस्त, पण जिथं माकड नसतील तिथं करू का?
हां, तिथे जिथं माकड नसेल तिथं करूया.
अरे फिसर गया.
धडपड बा धडपड दाखव. पडला.
मैं इधर चला, मैं उधर चला. बघू शकता मंडळी, आता आम्हाला कुठेही चहा प्यायची गरज नाही. आता आम्ही गाडी काढणार, थेट निघणार, मस्तपैकी पोहे करणार एखाद्या ठिकाणी जंगलामध्ये.
मग वाघ ये की.
मग वाघ पण पोहे करणार.